कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आज आपण आलेलो अहिल्यानगर येथे सदुसष्टावी वरिष्ठ राज्य अजिंक्य गादी आणि माती कुस्ती स्पर्धा चालू आहे आणि या स्पर्धेमध्ये ऋषिकेश शेळके पैलवान अहिल्यानगरचा एकोणऐंशी किलो वजनी गटात त्यांना पदक मिळवलेलं आहे. आपण त्याच्याकडूनच जाणून घेऊया, भैयाकडूनच, की भैया आज तू कुस्त्या केल्या, दोन दिवस झालं कुस्त्या पाहतोय, खूप चांगल्या स्पर्धेत कुस्त्या केलेल्या आहेत. काय सांगशील या स्पर्धेबद्दल आणि कुस्त्यांबद्दल? काय कुणा कुणाबरोबर कुस्ती आल्या, कसे बाऊट झाले?
अं, तसे आमचे कोच यांनी चांगली प्रॅक्टिस करून घेतली होती.
पुढे
कोल्हापूरचे प्रवीण पाटील, अं, जालन्याच्या मुलांबरोबर कुस्त्या झाल्या आणि संग्रामभाई यांनी एक चांगलं टेस्ट दिल्यामुळे
हा,
फायनलमध्ये प्रवीण पाटलाबरोबर कुस्ती झाली. नंतर
आज त्याचं सिल्वर मेडल बसलेलं आहे. भैया, तुम्हाला घडवण्यात तुम्हाला कुणाकुणाचं योगदान आहे, म्हणजे तुम्हाला कुणाकुणाचं योगदान लाभलेलं आहे, घरच्यांचं काय योगदान आहे?
आमचे फॅमिली, कोच, भाऊ यांनी खूप कष्ट घेतले. त्यांच्यामुळेच गणेश शेळके माझे बंधू यांनी खूप कष्ट घेतले, त्यामुळे आज.
भैया मैदानी कुस्त्यातही मी पाहतोय खूप चांगल्या कुस्त्या करतोय आणि स्पर्धेमध्ये मागच्या महाराष्ट्र केसरीला मी पाहिलेलं आहे, भैयाने खूप चांगल्या कुस्त्या केलेल्या आहेत. आणि आपल्यासोबतच अहिल्यानगरचाच एक सुपुत्र मैदानी कुस्त्यांनाही मी यांना पाहतोय, पैलवान महेश फुलमाळीला. आणि आज महेशनं आपल्या भूमीत आपल्या या पांढरीमध्ये पराक्रम केलेला आहे. महेश, काय सांगशील, कुस्त्या कोणाकोणाबरोबर झाल्या या स्पर्धेत आणि कसे कशी सराव, तुम्ही कशी प्रॅक्टिस केली होती आणि कोणी घडवलं?
आमचे विवेक नायकर सरांनी खूप कष्ट विवेक नायकर सरांनी खूप कष्ट घेतलेले माझ्याकडे. मी सातवीपासून त्यांच्यापाशी लहान, खूप लहान होतो तेव्हापासून त्यांच्यापाशी चालू जंगली महाराज
घरच्यांचा काय सपोर्ट होता, म्हणजे घरच्यांचं काय
माझी परिस्थिती खूप बिकट होती. नायकर सरांना लहान
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून मात करून महेश फुलमाळीनं खूप कष्ट करून विवेकनं त्यांना सपोर्ट केलेला आहे नायकल परिवाराने. आज विवेक नायकल एन I S कुस्ती कोच कोकमठाण, त्यांचं स्वतःच एक संकुल आहे आणि किती मुलं तिथं सराव करतात आणि कसा सराव असतो आपण विवेक यांना विचारूया. विवेक, काय सांगताल, आपल्या पठ्ठ्यांनी पराक्रम केलेला आहे आणि आपल्या तालमीत किती मुलं आहेत आणि कसा सराव असतो?
आमची तालीम शिर्डीपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे. विश्वात्मक जंगली महाराज कुस्ती केंद्र कोकमठाण दोन हजार दोन सालापासून कार्यरत आहे आणि सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपाआशीर्वादानं आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील एकमेव अशी तालीम आहे की जिथे शाकाहारी पैलवान घडले जातात. आणि याचं सगळ्यात मोठं योगदान म्हणजे अं, आमचे गुरुवर्य वस्ताद भरत नायकल सर यांच्या अथक परिश्रमातून हे कुस्ती केंद्र, या कुस्ती केंद्राने या महाराष्ट्राला अनेक नामवंत मल्ल दिलेत. तुमच्या माहितीकरता सांगतो की ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी हे जंगली महाराज कुस्ती केंद्रातून घडले. उपमहाराष्ट्र केसरी उदय डोईफोडे असतील, ठाणे महापौर केसरी हनुमंत वाघमोडे असतील, कामगार केसरी भरत साळुंके असतील. त्याचबरोबर आजच्या नव्या पिढीचे आमचे मल्ल आता धडाडीचे आहेत. महेश फुलमाळी आज शहाऐंशी किलो वजनी गट मॅट विभागात रौप्य पदकाचा मानकरी आहेत. ऋषिकेश एकोणऐंशी किलो वजनी गटात माती विभागातून रौप्य पदकाचा मानकरी आहेत. तर हे अतिशय गरीब, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून हे यांचे घरचे फॅमिली बॅकग्राऊंड आहे. पण ह्या मुलांचं कष्ट आणि या कष्टाचं फळ म्हणून परमेश्वराने त्यांच्या गळ्यात हे सोन्याचं लाख मोलाचं पदक घातलेलं आहे. आणि खरोखरच ह्या मुलांचेही खूप कष्ट आहे आणि यांच्या कष्टाच्या जीवावरच आज जे काय मजल मारलेले आहे. आम्ही तर प्रत्येकाला मार्गदर्शन करण्याचं काम करत असतो, पण मुलांच्या ते हुनर तेवढा लागतो की त्यांना ते आत्मसात केलं पाहिजे. बरोबर. त्यामुळं महेश आणि ऋषिकेश अत्यंत कष्टाळू मुलं आहेत. कधी कुस्ती मेहनतीला कधी नकार देणार नाही. त्यासनी जेवल्यावर जरी सांगितलं तुम्ही मेहनत करा तरी ते नाही म्हणत नाही, अशातली परिस्थिती आहे. महेश आपल्याकडे सातवीला असल्यापासून आहे, ऋषिकेश आपल्याकडे दोन हजार एकोणीस पासून आहे. त्याचे मोठे बंधू गणेश शेळके आमचे मित्र राजमुद्रा केसरी यांचे मार्गदर्शन वेळोवेळी लाभत असते. त्यांचे खूप कष्ट आहे दोघांना घडवण्यामागे. आणि याचा सगळ्यात खारीचा मोलाचा वाटा जातो ते आमचे गुरुवर्य भरत नाईक सर असतात आणि या आमच्या कुस्ती केंद्रावर असंख्य प्रेम करणारे वस्ताद असतील, बाळासाहेब अंकुरकर वस्ताद असतील. कायम आमच्या कुस्ती केंद्राच्या प्रत्येक कार्यक्रमात होरारीनं त्यांचा सहभाग असतो, पुढाकार असतो. आणि सद्गुरू माऊलींचा आशीर्वाद आणि या आशीर्वादाच्या बळावरच आज आमचं कुस्ती केंद्र कार्यरत आहे. तर महेश आणि ऋषिकेश अत्यंत म्हणजे आज स्वतःच्या घरच्या मैदानात खेळताना एक दबाव असतो, पण तो दबाव तिने मोडीत काढत अतिशय तगड्या मल्लांना तिने पराभूत केलेला आहे. म्हणजे महेशने पाचीच्या पाची कुस्त्या अतिशय तगड्या होत्या, ऋषिकेशनं ही पाचीच्या पाची कुस्त्या तगड्या केल्या. शेवटी खेळ असतो, हार जीत चालत असते, हार जीत ही खेळाची दुसरी बाजू असते नाण्याची. त्यामुळे ते आम्ही काय ते पराभव अजून पकडलेला. फायनल आलेत म्हणजे आम्हाला हे सुवर्ण पदकाचेच आहेत, रौप्य पदक जरी मिळालं असेल तरी, आणि आम्हाला त्यांचा अभिमान आहे. आणि असंच तिने महाराष्ट्र केसरी पदक मिळवले आणि आमचं महाराष्ट्र केसरीच्याच पदकाची आमची इच्छा नाही तर आमची इच्छा ऑलिम्पिक पदकाची आहे. आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करत राहणार.
आताच भाऊंनी सांगितलेलं आहे, आपल्या भूमीत ज्या वेळेला कुठलाही पैलवान, हे दोघेच नाही, ज्या वेळेला गावात आपल्या भागात आपल्या भूमीत ज्या वेळेला स्पर्धा असतात, मैदान असतं, त्यावेळेला त्या पैलवानावर फार मोठं दडपण असतं. आणि खरोखर काल चांगला पराक्रम केलेला आहे. या स्पर्धेविषयी आणि बाकीच्या नियोजनाविषयी आपण महाराष्ट्र पोलीस एक उत्कृष्ट कबड्डीपटू आणि पैलवान वैभवजी सुपेकर साहेबांना विचारूया. साहेब, काय सांगताल या स्पर्धेविषयी?
आज महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा याचं आयोजन असं भव्य दिव्य करण्यात आलेलं आहे. न भूतो न भविष्य असं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत एवढं मोठं बक्षिसाचं स्वरूप, एक नंबरला थार गाडी, दोन नंबरला बोलेरो आणि प्रत्येक वजन गटात बुलेट, द्वितीय क्रमांकासाठी स्प्लेंडर गाडी आणि तृतीय क्रमांकासाठीही सुद्धा बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. सोन्याची अर्धा तोळा सोन्याची अंगठी ठेवण्यात आलेली आहे. असं असं नियोजन आतापर्यंत महाराष्ट्रात नव्हे तर हिंदुस्थानात संपूर्ण राज्यामध्ये असं नियोजन कधी झालं नव्हतं आणि मला वाटत नाही याच्या पुढे कधी होईल असं असं नियोजन अं, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ तसेच त्यांचे पदाधिकारी यांनी केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे आम्ही आभारी आहोत.
आणि खरं आहे की खूप चांगलं असं नियोजन, राहण्याची जेवणाची असेल आणि खूप चांगले नियोजन केलेलं आहे. मान्य श्री आमदार संग्राम भैया जगताप मित्र परिवार, खरोखर सगळ्यांचं आज मी कौतुक करतो. खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. वानखडे सर साहेब आपल्या बरोबर आहेत, प्रत्येक मैदानाला स्पर्धेला ते हजर असतात. दोन शब्दात आपलं मनोगत.
आत्मा मालिक मित्रांनो, आज आमचे आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे दोन मल्ल यांनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत जे नाव लौकिक केलं, आत्मा मालिक क्रीडा संकुल वस्ताद भरत नायकल सर, विवेक नायकल यांचे दोघांचेही नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचवले. त्याबद्दल मी या दोघांनाही आत्मा मालिक परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीसही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आत्मा मालिक.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्यामध्ये उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे निश्चितपणाने जाणकार मंडळींना लक्षात येणार आहे. आणि म्हणून काका, आपण या स्पर्धेचं आयोजन करत असताना पहिल्यांदा मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम आणि हे केलेलं काम आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करत असलेलं काम पाहूनच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण करू शकता. मी पुन्हा एकदा आपल्या मनात शुभेच्छा व्यक्त करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरीमध्ये जी काही पैलवान मंडळी या ठिकाणी सामील झालेली आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानांना सुद्धा ॲडव्हान्स शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.